प्रिय बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन माझ्या भाषणाची सुरुवात करू इच्छितो. ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाल्याचा दिवस आज आपण साजरा करीत आहोत. हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण आपण आपल्या पूर्वजांच्या आणि महान क्रांतिकारांच्या बलिदानाचा सन्मान करतो. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गाणं आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. हा दिवस आपल्या सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस. भारताला सहजासहजी स्वातंत्र्य मिळाले नाही, त्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी लढा दिला. त्यामध्ये सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यामुळे रोज सकाळी शाळेत देशावरील तसेच सैनिकांवर गीते गायले जातात. मी स्वातंत्र्य दिनानिमित्त एक म्हण सांगते, ते तुम्ही मन लावून ऐका. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त देशासाठी जगा, फक्त देशासाठी जगा. एवढे बोलून मी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणावर थांबते. मात्र मला माझ्या शाळेला नवीन लागलेले बाभुळकर सर यांच्या कौतुकाबद्दल बोलायचे आहे. मी स्वतःच्या जीवनात, शिक्षणात जे काही बदल होत आहे ते आमच्या बाभुळकर सरांमुळे. सर ज्या प्रेमळपणाने शिकवतात व समजावतात असे आजपर्यंत मला कुणीच शिकविले नाही. आणि सर्वात महत्त्वाचे, सर आमच्या शाळेची एक दिशाच पलटवत आहे. सरांनी आम्हाला विनाशुल्क शालेय साहित्य दिले, दोनदा वृक्षारोपण केले, कार्यालय सजवले, आम्हाला बसायला डेस्क बेंचेस आणले. सरांचे करावे तेवढे उपकार कमीच आहे. मला तर वाटते की आम्ही खूप नशीबवान आहे की आम्हाला सर आपण लाभतात. खूप खूप धन्यवाद सर आणि सर्वांना एकदा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय संविधान.